नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथे असणाऱ्या इंद्रायणी महाविद्यालय या ठिकाणी आहोत. मावळचे आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब यांचे नुकतंच निधन झाले आणि त्या निमित्ताने अ, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अ, या ठिकाणी आज आयोजित केली होती. अनेक पत्रकार बांधव देखील या ठिकाणी उपस्थित होते. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन आणि इतर देखील अ, कॉलेजचे मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आदरणीय भेगडे साहेबांना एक श्रद्धांजलीपर अ, काही त्यांच्या आठवणी सांगितलेल्या आहेत, त्या लवकरच आपण जाणून घेणार आहोत.
दुःखद असे निधन झालेलं आहे आणि त्यांना यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी जमलेलो आहोत. मी सर्व मान्यवर या ठिकाणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे सर, त्यानंतर ज्येष्ठ शिक्षक डोके सर, गोरख भाऊ, त्यानंतर ॲडव्होकेट रामटेके सर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून.
नंतर आम्ही येतो एकत्र तुमच्याबरोबर नाही तुमच्याकडे होतो. हा एक पहिला फोटो घेतला आपण सगळे
लावू सर.
बलगे सर, अडचण आहे, टेक्निकल अडचण आहे, नंतर आम्ही येतो तुमच्यावर सगळे एकत्र.
राहील का अवघड आहे.
नाही.
आपण सर्वजण स्वर्गीय माजी आमदार मावळ तालुक्याचे विद्या विद्यार्थी शिक्षण महर्षी कृष्णरावजी भेगडे साहेब यांना आपली भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी प्रेस फाउंडेशन तळेगाव दाभाडे आणि इंद्रायणी महाविद्यालय यांच्या वतीनं आपण आज त्यांच्याप्रती असलेल्या कृतज्ञता आणि भावना व्यक्त करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. मी सर्वांच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मी स्वागत करतो. आपण जर भेगडे साहेबांचा इतिहास खूप मोठा आहे, पण आपण जर थोडक्यात पाहिलं तर त्यांनी त्यांच्या असलेल्या जीवनाची सुरुवात म्हणजे शिक्षण पूर्ण झालं त्यांचं फर्ग्युसन कॉलेज येथे ऑनर्समध्ये बी एची पदवी घेतल्यानंतर पुढील व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर शिक्षणाची सुरुवात जी आहे त्यांनी आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं जे महात्मा गांधी विद्यालय आहे तिथे त्यांनी आपला शिक्षक म्हणून पहिल्यांदा त्यांनी या कामाला सुरुवात केली. परंतु शैक्षणिक जी तळमळ आहे ती तळमळ जर पाहिली तर त्यांना तेथील ऊर्जा काय तिथं बसू द्यायना. आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये जर अशा पद्धतीने शिक्षणाचं कार्य जर केलं तर मावळ तालुक्यामध्ये असलेला दुर्गम भाग असेल किंवा अगदी खेड्यापाड्यातील वाड्या वस्तीवरला भाग असेल तिथपर्यंत आपल्याला शिक्षणाची गंगा पोहोचवता येईल. आणि म्हणून त्यांनी असलेल्या ह्या सरकारी नोकरीचा राजीनामा देत या मावळ तालुक्यामध्ये परत शैक्षणिक गंगा आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. आणि आपण जर पाहिलं आज मितीला तर संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये आज खेडोपाड्यामध्ये एक शिक्षणाची गंगा ज्यांनी पोहोचवली ते खऱ्या अर्थानं भेगडे साहेब आहेत. की प्रत्येक विद्यार्थी जो आहे त्याला अगदी कमीत कमी पैशामध्ये त्याला शिक्षण मिळावं म्हणून ह्या सगळ्या शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या.
सांगायचं म्हटलं तर फक्त तळेगाव आणि तळेगावचा परिसर नाही तर अगदी लोणावळा परिसर असेल किंवा वडगाव मावळ परिसर असेल, कुठेही त्या ठिकाणी. मी परवा एका मुलाखती घेण्यासाठी शिक्षकांच्या गेलो होतो तेव्हा दत्ता पाळेकर लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे जे होते ते म्हटले की आमचं जे लोणावळा वन वन कॉलेज आहे ते अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आलं होतं, पण साहेब सकाळी दहा वाजता आले आणि स्वतःच्या हाताने ड्राफ्टिंग केलं त्यांनी चार वाजेपर्यंत आणि ते संपूर्ण संचालकांना पाठवून दिलं. आज खऱ्या अर्थानं आम्ही त्यांचे कशा पद्धतीने उपकार म्हणून हे समजत नाही की हे कॉलेज जे आज चालू आहे केवळ हे त्यांच्या आशीर्वादामुळे चालू आहे. म्हणजेच की कोणाच्या हाताने त्या ठिकाणी टायपिंग वगैरे काय नाही, सगळं ड्राफ्टिंग हे हाताने ते करायचं. म्हणजे अगदी विधिमंडळातला प्रश्न असो, आपण पाहिलं की आपल्या सर्वांना माहिती आहे दोन वर्षे की अगोदर या दोन वर्षे दोन टर्म त्यांनी विधान भवनामध्ये विधानसभेत त्या ठिकाणी आमदार म्हणून गेले, विधान परिषदेमध्ये दोन वेळा ते आमदार म्हणून गेले. तिथल्या कार्याचा जर ठसा आपण पाहिला तर अगदी पवार साहेबांनी सुद्धा म्हटलं की जेव्हा राजकीय सल्ला घेण्याची वेळ जेव्हा माझ्यावर यायची तेव्हा खऱ्या अर्थानं राजकीय सल्ला देण्यासाठी फक्त माझ्या पुढं एकच त्या ठिकाणी भेगडे साहेब असायचे की ते ते मला त्या त्यावेळेला ते राजकीय सल्ला द्यायचे. आणि निष्ठावंत कशा म्हणायचं जसं की ज्यांनी अगदी पक्षाला खंबीरपणे साथ दिली असे फक्त निष्ठावंत हे भेगडे साहेब आहेत. आणि म्हणून आता मला समजलं की भेगडे साहेब हे कार्य करत असताना ते सर म्हटले की ते प्रभातचे सुद्धा त्या ठिकाणी पत्रकार म्हणून त्यांनी काम केलं. खऱ्या अर्थानं ती अभिमानाची गोष्ट आहे की हे सगळ्या एवढ्या व्यापातनं ते हे काम करत असत. आणखीन एक महत्त्वाचे की माझ्याकडे त्यांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये मी पाहिलं होतं की भेगडे साहेबांनी जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन चालू होतं तेव्हा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये की ह्या समाजामध्ये असलेला कातकरी वर्ग आहे, भिल्ल वर्ग आहे, त्याचबरोबर असलेला मागासवर्गीय जो आहे यांना या ठिकाणी त्यांच्या जमिनी आणि त्यांना जर त्यांना स्थिर स्थावर होऊन द्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं जे जमीन बळकाऊ आंदोलन जे आहे त्यांच्या माध्यमातून विधिमंडळामध्ये ते बहुमताने मांडले गेलं आणि जमीन बळकाऊ आंदोलन जे आहे ते यशस्वी झालं आणि खऱ्या अर्थानं तिथं विधिमंडळामध्ये तो चर्चेचा विषय बनला आणि त्या संदर्भात काही कायदा जो आहे तो पारित करण्यात आला. म्हणजेच ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर शिक्षणाच्या पलीकडे सुद्धा अतिशय महत्त्वाचं काम जे आहे त्यांनी केलं. आपण आता पाहिलं की दोन महिन्यापूर्वी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची इलेक्शन झाली, परंतु एक महिना साहेब हॉस्पिटलच होते, परंतु त्याच्या अगोदर एक महिना जर पाहिलं तर साहेबांनी पूर्णपणे त्या संचालक मंडळाच्या पद कशा पद्धतीने निवडणुका घ्याव्यात त्याचं ड्राफ्टिंग स्वतःच त्या ठिकाणी साहेबांनी केलं होतं. बिनविरोध निवडणुका झाला हा भाग वेगळा, परंतु कशा पद्धतीने इलेक्शन असाव्यात हे सुद्धा साहेबांनी मला वाटतं अगदी शेवटच्या क्षणामध्ये सुद्धा सांगितलं. आणि म्हणून ह्या मावळ तालुक्याला एकसंघ कसं ठेवायचं, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून एका विचारानं आपण आपल्या मावळचा विकास करण्यासाठी कसं आलं पाहिजे हा विचार त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या या मनावर बिंबवला. आणि म्हणून बोलण्यासारखं खूप आहे. मी एवढं सांगू शकतो की जे त्या ठिकाणी भेगडे साहेबांच्या रूपाने आपल्याला जे नेतृत्व मिळालं होतं त्याचं उत्तरदायित्व जे आहे ते आपल्या सर्वांवर त्यांनी ठेवलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही उत्तरदायित्वाची आपण खऱ्या अर्थानं ही परतफेड करण्यासाठी एक संधी त्यांनी आपल्याला उपलब्ध दिली करून दिलेली आहे. म्हणून मी आजच्या प्रती की भेगडे साहेबांमुळेच आपण सर्वजण खऱ्या अर्थानं आहोत, तुम्ही आम्ही सर्वजण आहोत आणि म्हणून त्यांच्याबद्दल आपण कितीही भावना व्यक्त केल्या तर त्या कमीच पडतील. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या माझ्या वतीने या ठिकाणी मी माझ्या भावना या ठिकाणी समर्पित करतो आणि साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. रामकृष्ण.
आज प्रेस फाउंडेशन आणि इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने मावळ तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार मावळभूषण कृष्णरावजी भेगडे साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालो आहोत. माझ्या आधीच्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी भेगडे साहेबांच्या संदर्भात आपल्या आठवणी, भावना व्यक्त केल्या आहेत. मला सुद्धा जसं विलास भाऊ म्हणले त्याप्रमाणे मला सुद्धा मी सुद्धा भावनाविवश झालेलो आहे. ज्यावेळेस मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एम पी एस सीच्या माध्यमातून शासकीय सेवेमध्ये होतो. माझं जन्मगाव खेड तालुक्यामधलं आहे आणि मी ज्यावेळेस मुलाखतीसाठी आलो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचा प्राध्यापक होण्यासाठी आणि एकशे तीन उमेदवार मुलाखतीसाठी होते. एक जागा असताना त्या ठिकाणी शासकीय सेवा माझी तिथंही ती सेवा परमनंट होती, परंतु मुलाखत आणि एकूण सगळं जे काही अभ्यास जो आहे आणि त्या माध्यमातून भेगडे साहेबांनी सांगितलं की तुम्ही ह्या महाविद्यालयामध्ये रुजू व्हा आणि ह्या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी खास करून शासनाची सेवा तर मोठी सेवा असते, पण ह्या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी खास करून तुम्ही या महाविद्यालयामध्ये रुजू व्हा. आणि हा दूरदृष्टीपणा जो आहे तो भेगडे साहेबांजवळ होता. आपल्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण पाहतो की इंद्रायणी विद्यामंदिर संस्था त्यांचं जे विजन जे आहे, आज संस्था आपणच्या खांद्यावर ही सगळी धुरा असताना संस्था मोठ्या प्रमाणात वाटचाल करत आहे. आणखीन एक दोन प्रसंग मला निश्चितपणे अधोरेखित करावेसे वाटतात. ज्यावेळेस कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखा सुरू व्हावी अशी भेगडे साहेबांची तळमळ होती, त्यावेळेचे अध्यक्ष आदरणीय रामकृष्ण मोरे साहेब आमच्या सर्वांसमोर तो विषय झाला आणि ही जर शाखा या परिसरामध्ये आली, लोणावळ्यात छोटी मोठी कॉलेज होती, भेगडे साहेबांनी जवळपास त्रेसष्ट शाळा महाविद्यालयांमध्ये त्यांचा परिस्पर्श झालेला आहे. त्यांनी त्या माध्यमातून त्या संस्था आज चांगल्या काम करत आहेत. आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखेचा विषय ज्यावेळेस झाला त्यावेळेस ही दोन्ही मातब्बर मंडळी होती, खासदार होते मोरे साहेब, भेगडे साहेब स्वतः आमदार असताना, आणि ते महाविद्यालय आणण्याचा प्रयत्न झाला आणि ते सक्सेस झालं, महाविद्यालय सुरू झाले. आणि आपण पाहतो की आज इंजिनिअरिंग कॉलेज, फार्मसी कॉलेज हे सगळे सायन्सची शाखा जी आहे तो बेस तिथं आपल्याला दिसून येतो. म्हणून भेगडे साहेबांनी या संस्थेच्या माध्यमातून खूप मोठं काम केलेलं आहे. मावळ तालुक्यात सगळ्या संस्थांचं आपल्याला योगदान माहिती आहे, सहकार क्षेत्रातलं योगदान माहिती आहे, राजकीय क्षेत्रातलं, सामाजिक क्षेत्रातलं, सगळ्या बाजूनी मावळ तालुक्याला पुढं आणण्यासाठी साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आजूबाजूचे तालुके जर आपण पाहिले, आपण तुलना अभ्यासाच्या माध्यमातून नेहमी करत असतो, आजूबाजूच्या तालुक्याच्या तुलनेत मावळ तालुका सगळ्या क्षेत्रामध्ये आज जो पुढं दिसतो तो केवळ आणि केवळ भेगडे साहेब असतील, वाडेकर साहेब असतील, या सगळ्या मंडळीमुळं पुढे गेलेला आहे. आज आपण सर्वांच्या वतीनं मी माझ्या मलगे कुटुंबियाच्या वतीने, आमच्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्था शाळा महाविद्यालयाच्या वतीनं भेगडे साहेबांच्या स्मृतीस नम्र असं अभिवादन करतो. थांबतो.
भावना व्यक्त केलेलेच आहे. मी दोन हजार पंधरा साली या महाविद्यालयात आलो आणि प्राचार्यांनी माझ्यावर एक जबाबदारी सोपवली महाविद्यालयाची. एक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं एक मोठं शिबिर असतं आणि ते एक दिवसाचं शिबिर घेताना सरांना विनंती केली की ह्या कार्यक्रमाला भेगडे साहेब येतील का, तर सर म्हणे नक्कीच येतील, कारण त्या कार्यक्रमाला विद्यापीठातील सगळी मान्यवर मंडळी, अगदी कुलगुरूपासूनची सगळी मान्यवर मंडळी आली होती. मला आठवतं की सर ह्या कार्यक्रमाला सकाळी दहा वाजल्यापासून तर साडेपाच वाजेपर्यंत भेगडे साहेब या कार्यक्रमाला होते. सगळ्यांनीच जिव्हाळ्याचे आठवणीचे प्रसंग सांगितले. तसे ते हाडाचे शिक्षक तर होतेच, तर मलगे सरांना खूप आनंद वाटायचा तो या गोष्टीचा की आता सरांनी सांगितलं की पुस्तक प्रेमी किती असावं, तर या वयातही ते शेवटून लायब्ररीतून पुस्तक मागून घ्यायचे आणि मला हे पुस्तक वाचायचे, आठवणी सांगायचे. आताच पाठीमागे या निमित्ताने जे काही वर्तमानपत्र आणि वेगवेगळ्या ठिकाणी लेख आले त्यातला मलगे सरांचा, शेटे साहेबांचा आणि रामदास काकडे साहेबांचे लेख खूप आत्मीयतेने लिहिलेले आहेत. असेच लेख आणि या निमित्ताने जर संग्रह झाला आणि तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला तर आदर्श उत्तुंग व्यक्तिमत्व कसं असावं हे नवीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. या सगळ्या भावना मी व्यक्त करून मी माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं आणि आपल्या प्रेस फाउंडेशनच्या वतीनं सरांप्रती श्रद्धांजली समर्पित करतो.